आरक्षणाचे आणि सरकारी नोकरीचे लाभ मिळवण्यात गुंतून अन्य सर्व समाज घटक आपलं मूळ पारंपरिक कौशल्य विसरले. मात्र बांधकाम करणे, लाकूड काम, लोखंड काम करणे, नक्षीदार रचना निर्माण करणे, शेती अवजारे बनवणे यात आघाडीवर राहणाऱ्या सुतार समाजाने पारंपरिक कौशल्य टिकवून ठेवले हे कौतुकास्पद गोष्ट आहे. अशा प्रत्येक लहान समाज घटकांना विकासाच्या प्रमुख प्रवाहात आणण्याचा मूळ उद्देश असून पंतप्रधान विश्वकर्मासारख्या विविध योजनांचा लाभ तरुणांनी घ्यावा, असे आवाहन आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केले.
जो समाज आहे त्या समाजाचं सर्व काम, समाजाची सेवा करण्याचं काम बा बारा बलुतेदार मंडळी करत होती आणि त्याच्यात हे आपल्या समाजाला एक प्रमुख प्रमुख घटक म्हणून बघत होते. आणि असं हे प्रमुख घटक असलेले बांधव या ठिकाणी आपला आपला व्यवसाय सातत्यानं करत होते. आपण बघितलं असेल की जग निर्माण झालं, जग निर्माण झाल्यानंतर खरं जगामध्ये जी रचना करायची सुरुवात झाली ती रचना करायची सुरुवात आपल्या आद्य दैवत विश्वकर्माजींनी सुरू केली. आणि देशाला रचना कसं करायचं, रचनेचं महत्व काय आहे हे सर्व पटवून देण्याचं काम स्वतःच्या कार्यामधून आणि कर्तृत्वामधून त्या ठिकाणी विश्वकर्माजींनी केलं. आणि म्हणून आपण त्यांना खरंच नुसते सुतार समाजाचेच नाही तर सर्व या जगाचे आद्य दैवत हे विश्वकर्माजी आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं एक समाज जरी पुढे दिसत नसला तरी समाजानं रचना देऊन एक मोठं कार्य करण्याचं काम या ठिकाणी केलं आहे. असं म्हणतात विश्वकर्माजींनी आपण श्रीकृष्ण ची द्वारका आहे तिला सुंदर बनवण्याचं काम, तिला आकार देण्याचं काम विश्वकर्माजींनी केलेलं आहे. आणि हे निश्चितपणाने लिहिलेलं आहे.
Nandurbar शहरातील भोणे वळण रस्त्यावरील सुतार समाजाच्या नियोजित सामाजिक भवनाचे भूमिपूजन मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते आणि खासदार डॉक्टर हिना गावित, जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. या सोहळ्याला सुतार समाजाचे अध्यक्ष वाल्मिक जगताप व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सुतार समाज भवन उभारणीसाठी दोन कोटी रुपयांच्या भरीव निधीला मंजुरी मिळवून दिली असून महाराष्ट्रात प्रथमच सुतार समाज भवनासाठी एवढा मोठा निधी मंजूर झाल्याचे उपस्थितांमधून सांगण्यात आले. या प्रसंगी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित म्हणाले, पूर्वी गावाचा कारभार बारा बलुतेदारांवर अवलंबून होता आणि त्या सर्व समाजापैकी सुतार समाज हा एक प्रमुख घटक होता.
आजही नक्षीदार मंदिर निर्मिती असो, शेती अवजारे बनवण्याचे उद्योग असो किंवा बांधकाम क्षेत्र असो, सुतार समाज अग्रेसर असतो. अशा घटकांच्या प्रगतीचा विकासाचा दृष्टिकोन ठेवून प्रत्येक समाजाला न्याय मिळेल याची दक्षता घेतली. आपण सर्वांनी एकोप्याने राहावे, आपली सर्वांची प्रगती आणि विकास व्हावा ही यामागची तळमळ आहे, असे सांगितले.